नमस्कार मंडळी, jayas kitchen मराठीमध्ये तुमचे पुन्हा एकदा अतिशय मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक टिफिनची रेसिपी, मसाला पास्ता. रोजचेच मेनू टिफिनला खाऊन मुलंसुद्धा फार कंटाळलेली असतात, त्यामुळे एखाद वेळेस असा पदार्थ टिफिनला देण्यास काहीच हरकत नाही. चला तर मग पाहूयात यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. मी एका कढईत साधारण 2.5 ग्लास पाणी घेतलेले आहे. त्यात मी चवीपुरते मीठसुद्धा ॲड केलेले आहे आणि 1 टेबलस्पून रोजचे खाण्याचे तेलसुद्धा वापरलेले आहे. आता या पाण्याला छान उकळी आल्यानंतर 1 कप पास्ता मी इथे ॲड करत आहे. आता या कढईवर झाकण देऊन साधारण 5 मिनिटे मीडियम फ्लेमवर मी हा पास्ता छान शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण भाज्या पाहून घेऊयात. मी इथे घेतलेले आहेत चॉप केलेले गाजर, थोडेसे टोमॅटो, सिमला मिरची, कांदा आणि रेडीमेड पास्ता मसाला. हा मसाला तुम्हाला जवळच्या कोणत्याही किराणा मालाच्या शॉपमध्ये मिळून जाईल. तसेच मी इथे घेतलेले आहे मेयोनीज सॉस आणि टोमॅटो केचप. आता तुम्ही पाहू शकता पास्तासुद्धा छान शिजलेला आहे. हे पहा. आता गॅसची फ्लेम मी इथे ऑफ करणार आहे आणि हा पास्ता आपल्याला चाळणीमध्ये ड्रेन करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये 1 चमचा तेल सोडलेले आहे. आता तेल छान तापलेले आहे आणि मी इथे ॲड करत आहे कांदा. एक टिप इथे लक्षात घ्या, या सर्व भाज्या तुम्ही मोठ्या आकाराच्या जरी कटिंग करून घेतल्यात तरी त्या दिसताना फार छान दिसतात. आता मी इथे ॲड केलेलं आहे गाजर. गाजर आणि कांदा हलकासा परतून झालेला आहे आणि आता मी इथे ॲड करत आहे सिमला मिरची. टोमॅटो माझ्या मुलाला आवडत नाही म्हणून मी स्किप केलेला आहे, पण तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथे ॲड करत आहे थोडेसे चवीपुरते मीठ. लक्षात ठेवा, आता मी फक्त भाज्यांपुरतेच मीठ इथे ॲड केलेले आहे, कारण पास्ता शिजताना पास्त्यासाठी जेवढं मीठ गरजेचं होतं ते मी पास्ता शिजवतानाच घातलेलं आहे.
तोपर्यंत एका बाजूला एका भांड्यावर मी चाळण ठेवून त्यावर या पास्त्यामधील सर्व पाणी ड्रेन करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हा पास्ता अगदी मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे, कारण पास्ता शिजतानाच आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून इतका तेलाचा वापर केलेला आहे. तसेच इथे आपल्या भाज्यासुद्धा अगदी छान शिजलेल्या आहेत. आता मी इथे ॲड करत आहे मेयोनीज सॉस, थोडंसं टोमॅटो केचप आणि हा आहे रेडीमेड पास्ता मसाला. हा सर्व मसाला एका वेळेस आपल्याला परफेक्ट होतो. आता या सर्व भाज्या आणि मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मी इथे ॲड करत आहे पास्ता. आता इथे सर्व भाज्या आणि पास्ता हे दोन्ही आपण शिजवूनच घेतलेले आहे, त्यामुळे मी इथे गॅसची फ्लेम ऑफ करत आहे. शेवटी आपल्याला यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा भुरभुरायची आहे आणि अशा प्रकारे मसाला पास्ता रेसिपी खायला रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तर मंडळी, पुन्हा भेटूयात लवकरच अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि माझा हा चॅनल पाहत रहा.